फक्त मराठी, फक्त मराठी.
एक झोका, एक झोका, एक झोका.
जेवली ना का सगळी मंडळी?
होय आत्यानू.
कुणी राहिलं नाही ना?
नाही.
नाही तर बोलायला मोकळे असतात बाई. सावित्री वहिनी नाही तर आमच्याकडे कोण लक्ष देत आहे?
हो आत्यानू, सगळी कामं झाली आहे म्हणून तर इथे येलय ना.
अगं अगं हळू तोडतो कढीपत्ता, वरची कोवळी कोवळी पानं घे आणि किडलेली असतील तर घेऊ नको ग बाई.
नाही आत्यानू.
गोंधळ लवकरच आता येतोय, सगळी कामं आटपायला हवीत. गोंधळासाठी सुद्धा आत्ताच काढून ठेव हो कढीपत्ता.
आत्यानू आता किती? अहो आता काढलं तो सुकन जायत. मी असं करताय, त्या दिवशीच काढताय म्हणजे ताजं ताजं राहावात.
अगं त्या दिवशी कामाचा व्याप काय कमी असणार आहे का? करताय करताय म्हणशील आणि सगळी कामं तशीच राहतील. करा बाई काय करायची ती. तशी पौर्णिमा आहे मदतीला, पण ती काय मदत करणार? तिने तिच्या मुलींना सांभाळलं म्हणजे पुरे. सगळी कामं मलाच आटपायला हवी. माझंच एकटीचं मरण होणार आहे बाई यावर. अगं काय करतेस तू? प्रवचन ऐकतेस का माझं? हा हात चालव पटापट.
होय त्या ताच करताय ना मी.
धमा पमा, तुम्ही बघितलीये का कधी
काय?
पयोची बावडी?
बयोची बावडी?
हो, बघितलीये का? मी बघितलीये.
कधी?
रात्री.
रात्री बघितलीस तू? रात्री तू बयोच्या बावडीवर गेला होतास?
उडी पण मारली.
कधी मारलीस उडी?
स्वप्नात.
स्वप्नात उडी मारलीस? खोटं बोलतोस, खोटं.
खरं खरं सांगतोय का मी? खरं सांगतोय. खरं सांगतोय. हो, इकडे या. तुम्हाला माहितीये का गावातले लोक काय म्हणतात माहितीये का तुम्हाला?
नाही माहिती.
चित्राच्या अंगात चार माणसांचं बळ आलंय.
बोट आहेत ती. पण मी काय म्हणतो ते ऐका, चार माणसांचं बळ आलंय
हा, हे पण एवढी ताकद कुठून रे आली तिच्यात?
बयोमुळे.
बयोमुळे?
हम्म. हे आपण पण जाऊया बयोला भेटायला, मग आपल्याही अंगात चार माणसांचं बळ येईल.
हा? मग आपण सगळ्यांना मारू शकू ना?
हो, पण सगळ्यात आधी आपण आपल्या आईला मारायचं. असू द्या असू द्या, पण एक एक लक्षात ठेवा, बयोला भेटायला आपल्याला गुपचूप जावं लागेल.
कुठे?
गुपचूप गुपचूप.
कुठे कुठे गेला?
खूप कामं पडली आहेत. जा जा, पळ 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 पळ.
हो येते ना.
हा हम्म. काय राहिलं? जाड पोहे, आमसुल, लाल मिरची.
आम्ही बसायचं का दादासाहेब?
अरे राजाराम राजे, या या या, बसा बसा बसा. आणि काय आमच्या महालामध्ये येण्याची परवानगी घ्यायची तुमच्यावर कधीपासून वेळ आली?
नाही म्हटलं, आपला दादा गोंधळाच्या तयारीत इतका गोंधळून गेलाय की जाऊन त्याला मदत करावी.
राजाराम, तू हे काय बोलतोयस? अरे हे तुझे काय बोलतोयस ना ते ऐकून माझ्या कानात गुदगुल्या झाल्यासारखं वाटलं आता मला. अरे नाही, म्हणजे उभ्या आयुष्यात तू कधी या गोंधळाच्या कार्यक्रमाला हजर राहिला नाही आणि आज चक्क तू मला मदत करायला म्हणून इथे आलायस. नाही नाही, ते काही नाही, तू मला आधी चिमटा काढ. मी स्वप्नात तर नाही आहे ना?
म्हणजे काय दादा, आतापर्यंत वहिनी गोंधळाची तयारी अगदी एक हाती करायच्या आणि निभावून सुद्धा न्यायच्या.
खरंय, पण माझं काय व्हायचं की मी एखाद्या सांगकाम्यासारखं ना ती सांगेल ते काम करत राहायचं. पण घरातल्या कर्त्याबाईवरती काय जबाबदारी असतात हे आपल्या पुरुष मंडळींना काही समजत नाही.
अगदी बरोबर आहे.
हा, आपण आपले टिकोजीरावासारखे हे का झालं नाही ते का झालं नाही असे फरमानं काढत बसतो नाही का? <laughs> पण आता स्वतःवर जबाबदारी आल्यानंतर समजते काय अडचणी येतात ते.
हो ना. आणि त्यातून दादा आता तर वाड्यातल्या दोन कर्त्या करविता नाहीये. एक म्हणजे सावित्री वहिनी आणि दुसरी चित्रा. काय म्हण दादा, या चित्राची खूप मदत व्हायची नाही वहिनीना. हा वाडा आता दोन हात नसलेला वाटतोय.
राजारामा, ते ते आपल्यासाठी, पण ते दोन हातांची उणीव गावाला आपण नाही भासू देता कामा.
त्या वाड्यावरती कितीतरी अरिष्ट आली, पण ती आपण सगळ्यांनी परतून लावली.
हो.
हा, म्हणजे ते दोन हात नसतीलच, पण माझ्या अतिशय प्रेमळ भावाचा बळकट खांदा आज माझ्या मदतीला आलाय.
<laughs>
<laughs> नाही नाही, मला तर असं वाटतंय ना की माझ्या अंगामध्ये बारा हत्तींचं बळ आलंय.
दादा
आता बघ राजारामा, कामं कशी चुटकीसरशी होतील.
की सरशी म्हणजे यू यू होणार. तू एक काम कर, पॅड माझ्याकडे दे, मी यादी बनवतो, तू लिस्ट सांग पटापट. चल बोल.
असं म्हणतोस? गेलो.
हा
हळद कुंकू, गुलाल, कापूर, अगरबत्ती, हा.
हा हळू. <laughs>